शिवप्रताप दिनानिमित्त संभाजी आरमारच्या वतीने शिवस्मारक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांनी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी अफजल खानचा पराभव करून दाखवलेल्या पराक्रमाच्या स्मरणार्थ सोमवारी शिवप्रताप दिन उत्साहात साजरा करण्यात आला. संभाजी आरमारतर्फे नवी पेठ येथील शिवस्मारक येथील छत्रपतींच्या मूर्तीला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी श्रीकांत डांगे यांनी सांगितले की अफजल खान सारख्या बलाढ्य शत्रूचा पराभव हा शिवरायांच्या बुद्धी, पराक्रम आणि युद्ध कौशल्याचा सर्वोच्च नमुना आहे. संकटसमयी शिवरायांचा हा पराक्रम प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे.
दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचा घास घेण्यासाठी आलेल्या अफजल खानाचा वध केला होता. अफजल खान म्हणजे त्या काळातील एक बलाढ्य सरदार, प्रचंड ताकद असलेला एक सेनानी म्हणून त्याची ओळख होती. आदिलशाही दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना संपवण्याचा विडा घेऊन तो हिंदवी स्वराज्यावर चाल करून आला होता. या ठिकाणी आल्यानंतर पंढरपूरचे मंदिर असू द्या, तुळजापूरचं मंदिर असू द्या, हिंदू दैवतांचं विद्रुपीकरण करण्याचं काम त्यांनी सुरू केलं होतं की ज्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज पेटून उठतील आणि त्याच्याशी समोरासमोर भिडतील. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला प्रतापगडच्या पायथ्याला येण्यासाठी भाग पाडलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी एक मानसिक प्रकारचं युद्ध खेळून अफजल खानाला स्वतःच्या हाताने त्याचा पुतळा काढून मारून टाकलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या युद्धकलेचा संपूर्ण जगभर अभ्यास केला जातो आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्याला एक वेगळी दिशा मिळाली. हिंदवी स्वराज्याची सगळ्याच क्षेत्रामध्ये भरभराट झाली.
कार्यक्रमात संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, सागर ढगे, शशिकांत शिंदे, गजानन जमदाडे, मनीष काळे, अमित कदम, ज्ञानेश्वर डोंबळे, सागर दासी, सोमनाथ मस्के, प्रदीप मोरे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.